आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष तथा वरोरा भद्रावती विधानसभा अध्यक्ष सूरज शहा यांच्या नेतृत्वात व युवा जिल्हा उपाध्यक्ष सुमित हस्तक यांच्या मार्गदर्शनात भद्रावती तालुक्यातील लोणारा गावातल्या नागरिकांना घेऊन मय्यत प्रेत आंदोलन करण्यात आले. गेल्या पन्नास वर्षापासून लोणारा या गावात स्मशानभूमी नसल्यामुळे गावकऱ्यांना चंद्रपूर नागपूर हायवे रस्त्याच्या कडेला प्रेत जाळावे लागतात. गावकऱ्यांची समस्या घेऊन सात महिन्या अगोदर आम आदमी पार्टीने पंचायत समिती भद्रावतीला निवेदन दिले, परंतु इतके दिवस उलटूनही गावकऱ्यांच्या समस्याचे निवारण करण्यात आले नाही. हाच संताप व्यक्त करण्यासाठी व झोपलेल्या पंचायत समितीला जागे करण्यासाठी आम आदमी पार्टीने समस्त गावकऱ्यांना घेऊन पंचायत समिती भद्रावती विरोधात मय्यत प्रेत आंदोलन पुकारले व चक्क मय्यत घेऊन आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व समस्त गावकरी पंचायत समिती मुर्दाबादचे नारे देत पंचायत समितीसमोर दाखल झाले. गटविकास अधिकारी आंदोलनाला भेट देण्याकरिता समोर येताच आंदोलनाचे नेतृत्व करणारे आपचे जिल्हा उपाध्यक्ष सूरज शहा व गावकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला. गटविकास अधिकारी यांनी आंदोलनाची दखल घेत आश्वासन दिले की येत्या दहा दिवसात जागेचा पाठपुरावा करून स्मशानभूमीकरिता जागा उपलब्ध करून येत्या काही दिवसात स्मशानभूमीचे काम पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन दिले.
जय हिंद साथियों, मैं सूरज शाह, आम आदमी पार्टी जिला उपाध्यक्ष। आज हम ये लोनारा गांव, जो छोटा सा गांव है, जो बीजेपी का दत्तक गांव बोल के बोला जाता, प्रसिद्ध गांव है, आज हम यहाँ पे आंदोलन लेके आए हैं। आंदोलन इस प्रकार का है कि पिछले साठ साल से यहाँ पे शमशान भूमि से वंचित है यहाँ के स्थानिक लोग। आज आज हम ये प्रेत आंदोलन करके, जन जागृति करके हम लोग पंचायत समिति में आए हैं और यहाँ के भ्रष्ट कर्मचारियों को हम बताना चाहते हैं कि कृपया करके हमारे लोनारा गांव के स्थानिक लोगों को शमशान भूमि बना के इन्हें शमशान भूमि से वंचित ना करें, क्योंकि आने वाले समय में रास्ते पे ये लोग प्रेत जलाते हैं।